पलूस तालुक्यातील अंकलखोप, भिलवडी, ब्रह्मनाळ, सुकवाडी, चोपडेवाडी, आमनापूर, धनगाव या ठिकाणाहून पिण्याच्या पाणीपुरवठा योजना आहेत. जलसिंचन विभागाच्या ढिसाळ नियोजनामुळे वारंवार कृष्णा नदीचे पात्र मागील वर्षापासून कोरडे पडत असून त्यामुळे नागरिकांना पिण्यासाठी तसेच शेतीसाठी पाणी मिळत नाही. पिण्याच्या पाण्यामध्ये सांडपाणी मिसळत असलेले तेच दुर्गंधयुक्त पाणी नागरिकांना पिण्यास भाग पडते. या कारणास्तव पाणीपुरवठ्याच्या काही योजना बंद राहतात, त्यासाठी लोकांना नाईलाज असतो. त्यावेळी इतर ठिकाणाहून पिण्यासाठी पाणी उपलब्ध करावे लागते. अशावेळी पाणी पुरवठा योजना चालू ठेवल्यास सांडपाणी थेट नदीत मिसळत असल्याने साथीच्या आजाराची मोठ्या प्रमाणामध्ये लागण होते. तसेच सध्या ऊसतोडीचा हंगाम सुरू असल्याने तुटून गेलेल्या ऊसाला पुन्हा खोडवा फुटण्यासाठी व लागण केलेल्या ऊसाला व गहू, हरभरा या पिकांना देखील तात्काळ पाणी देण्याची गरज असते. धरणामध्ये पाणी असून देखील त्यावेळी नदी कोरडी पडते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक वाळून पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते. तरी वरील सर्व बाबींचा गांभीर्यपूर्वक विचार करून आपल्या माध्यमातून जलसिंचन विभागाशी संपर्क साधून योग्य ते नियोजन व्हावे, त्यासाठी शेतकऱ्यांची पाणी व्यवस्थापन कमिटी आपल्या अध्यक्षतेखाली स्थापन व्हावी अशा आशयाचे निवेदन तालुका पलूस स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार दीप्ती रिठे यांना देण्यात आले. यावेळी बोलताना संदीप राजोबा म्हणाले की खऱ्या अर्थाने हे काम आमदार खासदारांनी करायला पाहिजे, परंतु आमदार खासदार हे स्वतःच्या तालुक्यापुरते काम करीत आहेत. वरीलप्रमाणे मागण्या मान्य न झाल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना पलूस तहसील कार्यालयासमोर जोपर्यंत पाणी प्रश्न निकाली लाग निघणार नाही तोपर्यंत आंदोलन करेल व होणाऱ्या सर्व परिणामांची जबाब परिणामांची जबाबदारी ही प्रशासनाची राहील. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते संदीप राजोबा, जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, तालुका अध्यक्ष धन्यकुमार पाटील, राजू पाटील, प्रकाश पाटील, बाबूराव शिंदे, सुधीर जाधव, अमोल पाटील व शेतकरी यावेळी उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज पलूसच्या तहसीलदार मॅडमना निवेदन देण्यात आलं की वारंवार कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये प्रवाह खंडित होऊन पिण्याच्या पाण्याच्या योजना बंद पडतात, तसंच थेट सांडपाणी हे नदीमध्ये मिसळत असल्यामुळे तेच पाणी फिल्टर करून लोकांना पिण्यास देण्यात येतं. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये गॅस्ट्रो सदृश आजार तसेच वेगवेगळ्या साथीचे आजार या इथे नागरिकांना होत आहेत. आणि दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की आता नवीन तुटणाऱ्या ऊसाला तो खोडव्याची परत पालवी फुटायची असेल तर त्यासाठी तात्काळ पाणी देणं गरजेचं आहे. तसंच ऊस तुटून गेल्यानंतर शेतकरी गहू, शाळू, हरभरा व इतर पिकं घेत असतो, त्यालासुद्धा पाणी मिळण्याची गरज आहे. परंतु जलसिंचन विभागाच्या अनागोंदी कारभारामुळं मागील दोन वर्षामध्ये सातत्यानं कृष्णा नदी दर पंधरा दिवसानं अगदी सांगलीपर्यंत, अगदी जिल्ह्याच्या ठिकाणापर्यंत कोरडी पडते व त्यामुळं हा प्रश्न उद्भवतो. तर आम्ही आता या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलंय की येणाऱ्या काळामध्ये जर याच्यामध्ये बदल नाही झाला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वाभिमानी स्टाईलनं पलूस तहसीलदार कार्यालयासमोर या ठिकाणी जोपर्यंत आमचा पाण्याचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करेल व होणाऱ्या परिणामांची सर्व जबाबदारी ही तालुका प्रशासनाची राहील असा मी त्यांना खणखणीत इशारा दिला आहे. जर याच्यामध्ये बदल न झाल्यास होणाऱ्या परिणामाची सुद्धा त्यांना गंभीरतेने दखल घेतलेली आहे. आणि दुस तिसरी मागणी आमची अशी आहे की हे सगळं जर व्यवस्थित चालायचं असेल तर शेतकरी असतील, ते कारखानदार असतील, बागाय त्या, त्या ठिकाणी पत्रकार असतील, या सर्वांची एक पाणी कमिटी निर्माण करावी जेणेकरून पाण्याचं व्यवस्थापन, जलव्यवस्थापन चांगलं होईल अशी सुद्धा मागणी केल्या आणि निश्चितच सकारात्मक प्रतिसाद आम्हाला त्यांनी दिलेला आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.